नमस्कार, मी रोहिदास, मंग प्रेस आणि जनसंवाद न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगानं आपण सध्या आहोत सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या तालुक्यामध्ये. तर येथील मंगळवेढा नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. 10 तारखेला अर्ज भरणीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर 2 तारखेला मतदान आहे. मात्र यापूर्वी या ठिकाणची चर्चा काय, वातावरण काय हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी पाहता या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी चुरस असलेले आपल्याला दिसून येते. या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी एकीकडे तेजस्विनी कदम तर दुसरीकडे सुप्रिया जगताप या नावाची चर्चा आहे. त्याचबरोबर इतर काही उमेदवारांची चर्चा आहे. मात्र या ठिकाणी काय चित्र असणार आहे, जनतेचा कौल काय असणार आहे, या ठिकाणी काय काय विकास कामं झाले हे देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. जाणूया काय नेमकी जनतेची भावना. चला,
तेजस्विनी कदम मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत, निवडणुकीला उभारतायत.
या ना,
मतदान त्यांना कशा पद्धतीने होईल?
नुसतं उभं राहा सोबत या.
त्यांना मतदान 100% होणार आणि त्या निवडून येणार, हा आमचा आत्मविश्वास आहे. आणि त्या एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहेत आणि त्या खरंच नगराध्यक्ष पदासाठी अगदी उठावदार व्यक्ती आहे.
चांगलं मतदान होईल का?
चांगलं मतदान 100% होणार त्यांना मतदान.
एक महिला म्हणून सक्षम नेतृत्व आहेत का?
होय होय आहेत महिला.
सामाजिक कामात वगैरे अग्रेसर आहेत का?
हो हो, अगदी सामाजिकमध्ये त्यांचं अगदी शैक्षणिक सामाजिकमध्ये सगळं त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे.
मंगळवेढाचा विकास होईल.
होय,
त्यांना त्यांच्या तुम्हाला काय वाटतं, एक नगराध्यक्ष पदासाठी उभारतायत तेजस्विनी वहिनी, एक मंगळवेढ्यामध्ये काय परिस्थिती होईल, मतदान कसं होईल त्यांना?
व्यक्ती.
मतदान त्यांना एकदम चांगलं होणार आहे. आता आमच्या एवढ्या ग्रुपमधून तर त्यांना मतदान मिळणारच आहे, कारण आतापर्यंत महिला नगराध्यक्षासाठी ज्या उभारल्या त्यांचा आमच्या गल्लीपर्यंत पदार्पण सुद्धा झालं नाही. ह्यांनी उभारण्याच्या अगोदरच हे आल्या, त्यांनी इतका आत्मविश्वास आमच्यात निर्माण केला की महिलांसाठी मी काहीतरी करणार आहे. ते आम्हाला इतकं माझ्या मनाला समाधान वाटलं. महिलाच उभारल्या आतापर्यंत, पण महिलांचा कधीच त्यांनी विचार केला नाही. आणि उभारायचं म्हणलं की म्हणजे तुमच्या गटरी कोणी काढायच्या, त्यांनी पहिल्यांदा प्रश्न गटरींचा सांगितला, तुमच्या ड्रेनेज आम्ही स्वच्छ करून पाणी पुरवठा व्यवस्थित होईल का नाही बघू. त्याच्यामुळे समाधान वाटलं आणि असं वाटतंय की एवढं सगळं आत्ताचं वातावरण बघून की त्या निवडणुकीमध्ये निश्चितच येतील निवडून.
येतील
हो.
या बरं, ते
या
तेजस्विनी ताईंना पूर्ण पाठिंबा आहे.
तुमच्या
सहेली ग्रुपतर्फे तेजस्विनी ताईंना पूर्ण पाठिंबा आहे.
ओके. त्यांचं कार्य कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटते, कार्य छान करते त्या, सगळं व्यवस्थित करते.
एकंदरीत त्या जर निवडून आल्या तर या मंगळवेढ्याचा विकास होईल.
हो हो, नक्की होईल.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारतायत, त्यांना मतदान मंगळवेढ्यातून कशा पद्धतीने होईल? मतदान
होईल, एक नंबर निवडून येते.
येतील का?
तुमचा कुठला ग्रुप आहे?
आमचा सहेली ग्रुप आहे.
बर, काय त्या ग्रुपचं काय मत आहे?
सगळे त्यांना निवडून देतील आणि त्यांच्या मार्फत आमचा सगळं विकास होईल महिला मंडळाचा.
विकास होईल.
कदम आणि आम्हाला आमचा पूर्णपणे त्यांना 100% पाठिंबा आहे, कारण त्यांचे मिस्टर सुजित कदम हे माझे विद्यार्थी आहेत.
हां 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 हां
त्यामुळं मी त्यांना सून म्हणूनच मानलेलं आहे, त्यामुळं आमचा 100% त्यांना पाठिंबा आहे.
हां हां. त्या
तुम्ही खूप निवडणुका बघितलेल्या आहेत, खूप महिला नगराध्यक्ष इथं झाल्या, पण त्या महिला नगराध्यक्षामध्ये यांच्यामध्ये काय फरक वाटतो?
बरोबर आहे की त्यांनी सगळ्या क्षेत्रात प्रगती केली त्यांचं हे इथं आल्यापासून, त्यामुळं त्यांना पूर्ण 100% आमचा पाठिंबा आहे अगदी.
सक्षम उमेदवार आहे असं वाटतं तुम्हाला? सक्षम उमेदवार आहे.
होय, सगळ्या ह्याच्यात प्रगती झालेली इथे आल्यामुळं.
नमस्कार.
काय वाटतं तुम्हाला, प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम नगराध्यक्ष पदासाठी उभारतायत, मतदान कसं होईल?
मी असं बोलू इच्छिते की माझी तिन्ही मुलं इथं शिकल्यात इंग्लिश स्कूलमध्ये.
हां.
आम्ही पहिल्यापासून त्यांच्या संपर्कात आहे आणि आता ते पहिल्यांदा इलेक्शनला उभा राहिलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना आमचा सगळ्यांचा पूर्ण पाठिंबा असेल.
हम्म.
परंतु एक गोष्ट मी नागरिक म्हणून सांगते की जनतेची सेवा करणे
हम्म. हम्म.
आणि की प्रभागमध्ये आता तो वार्ड राहिले नाहीत, प्रभागमध्ये ज्या ज्या सुविधा नाहीत, ज्या ज्या अडचणी आहेत, जे जे काय काय महिलांच्यासाठी म्हणा, स्वच्छतेसाठी म्हणा, लाईटसाठी म्हणा, काय तर महिलांचे प्रश्न म्हणा, असं काय तर असतात ना, त्याच्यासाठी त्यांनी सहकार्य करावं.
हम्म. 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 हम्म.
आम्ही जसं करतो त्यांनी पण सहकार्य करावं, एवढीच माझी इच्छा आहे आणि आमचा 100% त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
हम्म.
एवढं बोलून माझं मी भाषण.
सौ तेजस्विनी कदम मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीला उभा राहणार आहे, तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने मतदान?
मला वाटतं की त्यांना एक संधी द्यावी, त्या संधीच्या योग्य पात्र ठरतील असा पूर्ण विश्वास आहे मनापासून.
एक महिला म्हणून सक्षम उमेदवार आहेत का?
महिला म्हणून सक्षम उमेदवार आहेत आणि आपली सगळी स्वप्न पूर्ण करतील, त्या महिलांच्या अडचणी सगळ्या सोडवतील असा पूर्ण विश्वास त्यांच्यावर ठेवण्यासाठी काहीच हरकत नाही. त्याच्यासाठी आमचा सहेली ग्रुप त्यांच्या पाठीशी आहेच, पण अजून बंधू भगिनी जे काय आहेत त्यांनी पण त्यांना मतदान करून सहकार्य करावे अशी नम्र विनंती आहे.
एक सक्षम नेतृत्व आहेत का त्या?
सक्षम नेतृत्व आहेतच.
निर्णय घेण्याची क्षमता,
हो, क्षमता आहे त्यांच्यात, कर्तबगारी आहे.
मंगळवेढाचा विकास करतील का?
हो, करतील, नक्की करतील, 100%.
सौ तेजस्विनी कदम मॅडम मंगळवेढा नगराध्यक्ष पदासाठी उभारणार आहेत, त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल मंगळवेढ्यातून?
हो, 100% निवडून येणार नगराध्यक्षपद आणि जी जी सर्व कामं आहे नगर विकास रचनेची सर्व संपन्न होईल,
सर्वसामान्य मंगळवेढेकर त्यांना स्वीकारेल
स्वीकारेल आणि 100% निवडून येणार. आणि जी मंगळवारचे जी राहिले थकीत संडास बाथरूमचे कामे आहे ती तटलेली, त्या मंगळ जी वार्डामध्ये आहे सुविधा तेवढं उपलब्ध करून द्यावी, हे एवढं मत आमचं. आणि ही 100% निवडून येणार मॅडम, पण आहे मॅडम.
का? सौ तेजस्विनी कदम मॅडम निवडणुकीला उभारत आहेत नगराध्यक्ष पदासाठी, मग मंगळवेढ्यातून त्यांना मतदान होईल का?
बरोबर आहे. होय. बरं बरं. होणार की, नक्की होणार.
मग हा होणार की होय.
होणार काम.
हो, चांगलं होणार, होय, चांगलं होणार, होय, चांगलं होणार.
चांगलं होईल का मतदान?
कसे आहेत उमेदवार, काय वाटतं तुम्हाला? सक्षम उमेदवार आहेत का त्या?
हा का
ताई सक्षम उमेदवार वाटते का तुम्हाला?
ही हे चांगले आहे होय, उलट
होय होय,
होय.
चांगलं होणार, होय.
विकास होणार मंगळवेढ्याचा?
होय, विकास होणार, ते ऐकणार नाही कोणाला.
हो.
एक नंबरने येणार निवडून बस.
होय. कोण येणार?
तेजस्विनीताई कदम
होय.
आमच्या ह्या गल्लीतून तर 100% निवडून येतील असं होतं.
हम्म.
आता पहिल्या वार्डात काय सांगायचं आपण, बरोबर आहे.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तेजस्विनी कदम निवडणुकीला उभं राहणार, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही अगदी भरघोस मतानं त्यांना निवडून देऊ. आम्ही सगळेजण असं हे केलेलं आहे, सहकार्य त्यांना करणार आहे. आम्ही त्यांना भरघोस मतानं निवडून देणार आहे.
निवडून देणार.
हां,
कार्य करतील असं वाटतंय?
हो, त्या भरपूर कार्यकर्त्याला त्या अशा सुशिक्षित आहेत, सगळ्यांना मनमिळाऊ आहेत, सगळ्यांचं ते काम करतील असं आम्हाला आशा आहे, म्हणून आम्ही सगळेजण त्यांना निवडून देणार आहे.
हम्म.
प्राध्यापिका सौ तेजस्विनी कदम मॅडम निवडणुकीला उभं राहणार आहे नगराध्यक्ष पदासाठी, मंगळवेढ्यातून त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल?
अतिशय बहुसंख्य मताने त्यांना मतदान होणार आहे. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या तेजस्विनी कदम सहकार, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पहिल्यापासूनच कार्यरत आहेत. याही पुढे त्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत राहाव्यात अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे. आम्हा सर्वांचा पाठिंबा त्यांच्या पाठीमागं आहे.
महिला म्हणून सक्षम आहेत का ते?
धन्यवाद. अतिशय योग्य उमेदवार मला वाटतं नगरपालिकेला मिळणार आहे. महिला म्हणून त्या अतिशय सक्षम आहेत. पहिल्यापासूनच त्यांनी महिलांसाठी बरेचसे कार्यक्रम राबवलेले आहेत. इथून पुढे त्या महिलांसाठी नक्कीच काही ना काहीतरी करत राहणार आहेत. धन्यवाद.
Thank you.
इथं नगराध्यक्ष पदासाठी उभा आहेत.
हं.
ताई कशा आहेत?
ताईंचा स्वभाव आधीपासूनच माहीत आहे. त्या गावातल्या काही ते बहुसंख्य कार्यक्रमांना त्यांची उपस्थिती असती, सहभाग असतो. तसाच आता आपल्या नगरासाठी त्यांनी विकास करावा आणि हीच अपेक्षा आहे सगळ्या मतदारांकडून. गावाची सुधारणा व्हावी सगळ्या क्षेत्रातून, ह्यासाठी त्यांनी लक्ष द्यावं आणि त्या देतील हा विश्वास आहे. त्यामुळे सगळ्यांचा त्यांना पाठिंबा आहे.
मंगळवेढ्याचा विकास होईल?
हा करावाच लागणार आहे.
हम्म.
होईल म्हणताच येणार नाहीये, कारण आपलं गाव आहे, आपल्या गावासाठी विकास हे करणं भागच आहे प्रत्येकाला आणि त्या करतील ही अपेक्षा आहे सगळ्यांकडून.
हम्म.
त्यामुळं त्यांना भरघोस प्रतिसाद मिळेल ही अपेक्षा. Thank you.